पगार आला पंधरा हजार चार हजार कलरला जातील तीन हजाराचा जिन्नस घेतो आणि काय तर चार हजार परत डेकोरेशनचा सामान येऊन जाईल पाचशे रुपयाचा धूप आणि पूजेचा सामान पाचशे रुपयाचा धूप आणि पूजेचा सामान आईचा लुगड्याला पंधराशे रुपयाचं आयचं आहे चार पाच सात आठ नऊ दहा अकरा आईच्या गावात दोनच हजार उरत आहेत अरे अजून माझं कपडं घ्यायचं आहेत कावकीचं पण पैसे भरायचं आहेत तिकीट भाडा अरे ह्याचा विचार केलाच नाही वाडीतल्या टी शर्टचं पैसे पण द्यायचं आहेत कसा मॅनेज करू हांडं फंडाचं पैसा आहेत पैसा कधी कामाला गणपतीला वापरतो हा वेळ फंडातला पैसा काढीन पण गणेशोत्सव करीन स्वर सौ खर्च आणि रंगली हिरात कोकणात माझ्या गौरी गणपती सणात कोकणात माझ्या गौरी गणपती सणा